नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत मारुतीवाल्यांची अल्टो गाडी आहे. LXIमध्ये ACवाली गाडी आहे. 2012चं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 1,15,000 किलोमीटर. फ्युएल पेट्रोल प्लस CNGवरती गाडी आहे. गाडीला सेंटर लॉक आहे. CNG company fitted आहे. CNG taste सर्टिफिकेटसुद्धा गाडीचं अवेलेबल आहे. चारही टायर गाडीला नवीन आहेत. गाडीचं पासिंग आहे MH 12चं पासिंग आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे 2,35,000 रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 89838802 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. डिटेल्स सर्व तुम्ही याच्याबद्दल घेऊ शकताय. तुम्हाला अजून कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणती गाडी हवी आहे, तर नक्कीच तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ आपण करण्याचा प्रयत्न करीन. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण मित्रांनो रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन मोबाईलला तुमच्या रोज डेली सकाळी 8 वाजता येऊन जाईल. नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकीवाल्यांची स्विफ्ट गाडी आहे. VXIमध्ये आहे. 2017चा मॉडेल आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. फ्युएल याचा पेट्रोलवरती गाडी आहे. रनिंग झालेलं आहे 30,000 किलोमीटर जेन्युअन. शोरूम हिस्ट्रीसुद्धा आपल्याला याची मिळणार आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. सुपर क्लासिक कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 4,70,000 रुपये. गाडीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे 8888908613 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. सोबतच तुम्हाला मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्ट लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही नक्कीच व्हिजिट करू शकता. तिथे बऱ्याच गाड्यांचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, तर तुम्ही तिथं पाहू शकताय. बलेरो, टाटा सुमो असे सेपरेट व्हिडिओ आहेत. ही स्विफ्ट गाडी आहे VDIमध्ये डिझायर 2015चं मॉडेल आहे. चौथ्या महिन्यातील थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. 1,60,000 फिरलेली गाडी आहे. गाडीचं पासिंग MH 10 आहे आणि नंबर याचा 0061 आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. एक्स्ट्रा फिटिंग गाडीला मॅगव्हील आहेत. गुड कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 5,50,000 रुपये. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर आहे 7058988741 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशा पद्धतीने व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा, ज्यांना गाडी घ्यायची असेल त्यांना मिळून जाईल. सोबत आपण व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आपण एक क्रिएट केलेला आहे. त्याच्यामध्ये डीलर्स जे असतात त्यांच्यासाठी आपण एक ग्रुप केलेला आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे बरेच पार्टिसिपंट जॉईन झाले आहेत, तर नक्कीच तुम्हीसुद्धा जॉईन होऊ शकताय. इंडिका विस्टा क्वाड्राजेटमध्ये आहे. मॉडेल 2011चा आहे. थर्ड ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा नील आहे. फ्युएल याचा डिझेल वेरियंटवरती गाडी आहे. 1,03,000 गाडी फिरलेली आहे. टायर गुड कंडिशनमध्ये. गाडीची प्राईस कोट केलेली 2,15,000 रुपये बैठकीमध्ये कमी केले जातील. गाडीला चिल्ड AC आहे, पॉवर स्टेअरिंग आहे. कॉन्टॅक्ट नंबर यांचा असणार आहे 9595494900 नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडत असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, जे डिस्प्लेवरती नंबर दिला असतात त्याच्यावरती संपर्क केला तर तुम्हाला सर्व डिटेल्स मिळून जातील. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो खालच्या कडेला पिवळ्या ह्याच्यामध्ये असतो बघा नंबर, त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला तुमचा व्यवहार होऊन जाईल. कमेंट बॉक्समध्ये आपल्याला बरेच सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्स असतात, ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये गाडीबद्दल डिटेल विचारत असतात. तर जो नंबर दिला असतो त्याच्यावरती संपर्क केला तर तुम्हाला झटक्यात गाडी मिळून जाईल. मित्रांनो, नेक्स्ट गाडी आहे मारुती सुझुकीवाल्यांची अल्टो गाडी VXIमध्ये आहे. गाडीचा नंबर आहे MH 2 CL 3501 number आहे. मॉडेल 2012चा आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. पेट्रोल वेरियंटवरती गाडी आहे. स्मूथ इंजिनला गाडी आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. गाडीचा इन्शुरन्स नील झालेला आहे. मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये गाडी आहे. 68,000 गाडी फिरलेली आहे. ऑल टायर गाडीचे न्यू आहेत. गाडीला चिल्ड AC आहे, म्युझिक सिस्टम आहे. नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे 2,41,000 रुपये बैठकीमध्ये कमी केले जातील. मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर यांचा असणार आहे 8806315050 नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नक्कीच तुम्ही चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी 8 वाजता अपलोड करत असतो. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशा पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.